चविका चहा स्टॉलचा एकल महिलेस आधार, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उद्घाटन. अहिल्यानगर प्रतिनिधी. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत सावेडी येथील अहिल्यानगरमध्ये एकल महिला लाभार्थीला चविका चहा स्टॉल देण्यात आला. या चहा स्टॉलचे उद्घाटन नगर दक्षिणचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. कंपनीच्या या उपक्रमामुळे लाभार्थी महिलेला दरमहा नियमित उत्पन्न मिळणार, असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी यावेळी केले. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक कुमार वाकळे, दत्ता गाडेकर, पुणे विद्यापीठाचे अमोल घोल, संचालिका जयादेवी मेढे, सीओ अनुशील मेढे, विवेक दसरे, मानवसेवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक प्रकाश तांबडे, सचिव भीमाजी रुद्राक्ष, संदीप राऊत, प्रदीप कोल्हे, सचिन झाले, राणीताई पवार, राजेंद्र गिरी, महिला सचिव शीतल ढवळे, महिला जिल्हाध्यक्षा सुवर्ण तरटे, नलिनी नागवडे, देवीदास कदम, अजित कुऱ्हाडे यांच्यासह मानवसेवा संस्थेचे संपूर्ण टीमचे सदस्य उपस्थित होते. आशा महिला स्वयंसिद्धा योजना आणि मानवसेवा बहुउद्देशीय संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रक्षतम ॲग्रोनिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या पुढाकारातून हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. Varadi Aaavaj न्यूज चॅनलसाठी प्रकाश तांबडे, नगर जिल्हा प्रतिनिधी, अहिल्यादेवी नगर, केडगाव.